सर्वज्ञ श्री. आता काय उद्या आपल्याला चालायचं नाही, त्यामुळे जय म्हणायला काय हरकत नाही जोरात. एकदा सगळ्यांनी बेबीच्या पुढे तर तुम्ही लावून घ्या, जोडून घ्या. हा म्हणून एकदा सर्वांनी श्री दत्त सर्वज्ञ श्री.
धन्यवाद.
हॅलो.
हा,
हॅलो.
डायरेक्ट लाईव्ह आहे हा.
सुरू सुरू.
सध्या पाहतात सगळे.
मी ध्रुपद म्हणल्यानंतर आपण सर्वांनी ध्रुपद मागं म्हणायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस मी कडवं म्हणेल त्यावेळेस आपण दुसरी लाईन दोन वेळा म्हणायची आहे. खांडी दर्शनाला जाऊ ग जाऊ, माझ्या दत्त प्रभूंना पाहू. खांडी दर्शनाला जाऊ ग जाऊ, माझ्या दत्त प्रभूंना पाहू. खांडी दर्शनाला जाऊ ग जाऊ, आणि देवाला माझ्या पाहू. खांडी दर्शनाला जाऊ ग जाऊ, आणि देवाला पाहू.
आपण मंदिरात येत तुम्हाला जवळा खांडीचं हे दर्शन घडवतो. आधी जवळखांड दर्शन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हेच आपलं भाग्य आहे. या पदयात्रेबरोबर आपण देखील जवळा खांड जे आहे तिचे विशेष वंदन सध्या करत आहोत. हेच विशेष आपण सध्या वंदन केलेलं आहे. आणि बाहेर जे काही कार्यक्रम चालू आहे ते आपण पुन्हा तिकडे जाऊया. हे मंदिर कसं आहे, श्री दत्तात्रय मंदिर जवळा खांड या ठिकाणी आपण आलेलो आहे. दंडवत प्रणाम ताई, दंडवत. तुम्ही तर सेवा करता ना, सेवा इथं करता ना याच्यावर? बर बर बर, ओके ओके. आता चला बाहेर पाहूया हे कसं आहे मंदिर, हे तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे.
वा वा. खांडी दर्शनाला आपण आलो आणि दत्तप्रभूचं दर्शन आपल्याला झालं का की ते सदैव आपल्या सोबत आहे. असो, पायी तीर्थयात्रा घडो, देह देवादारी पडो. आज शेवटचं वाक्य म्हणजे उद्या तुम्ही राहणार नाही, मी राहणार नाही, म्हणजे कुठं जाऊ आपण? आपापल्या घरी. असं नाही समजायचं की म्हणजे तुम्ही राहणार नाही, मी राहणार नाही, म्हणजे उद्या काय सत्यनाम आहे का काय? तर छान आजचा प्रवास मी काही जास्त अनुभवला नाही, पण लोक सांगतात फारच सुंदर प्रवास झाला.
क्रिकेटमध्ये शेवटची ओव्हर असते, ती फार कठीण जाते. टार्गेट जे ठरवलेलं असतं तेवढ्या बॉलमध्ये ते पूर्ण करायचं असतं आणि ते तो करू देत नाही, आपण करायला पाहतो. पण तुम्ही जिंकले. आतापर्यंत आपण दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवल्या, आम्ही सांगायचो तुम्ही वाजवायचे. आजची टाळी ही आपल्यासाठीच वाजवायची. आपली पाठ तर कोणी थापत, आपली पाठ आपल्याला थापता आली, थापटता आली पाहिजे. आणि म्हणून श्रमिक हो घ्या येथे विश्रांती. तुम्ही श्रमलेले आहात एकोणतीस तारखेपासून मागचा पाय पुढे आणि पुढचा पाय मागे. मागच्याला पुढे झाला म्हणून राग नाही, अहंकार नाही, आणि मागचा राहिला त्याला काही गरीबपणा वाटत नाही. दोन्ही चालतात. वाटतं का त्याला? पाय रागावले तुमच्यावर, तू कोण पुढे चालता, मी कोण मागे राहिला. हा, आपण चाललो मागे पुढे, होय तू मागे पडली धडकन. पण दोन्ही पायांना नाही वाटलं. त्या दिवशी सांगितलं, आपली दाढे आपलीच जीभ रगडे तरी कोपे दगड गुंडे घ्यावे गवनावरी. दाढ आपलीच आहे, जीभ आपलीच आहे, रगडली जीभ टचकन पाळी डोळ्यावर. ओहो, असं भयानक आग होते. मग माणूस रागवतो, घेतला दगड मारला दाढीला, काढी फेकली बाजूला. नाही काय, जीभ आपली आहे, दाढ आपली आहे. तुम्ही आम्ही अच्युत गोत्री आहोत. तुम्ही कोण आहोत? आपण अच्युत गोत्री आहोत, एका परमेश्वराचे आहोत. तुम्हा परस्परे परमप्रीती करायची. पण कोणी कोणावर रागवलं नाही, कोणी कोणाशी भांडलं नाही. का भांडलं कोणी कधी यात्रेमध्ये? हा? नाही, भांडायचं कामच नाही. धरा प्रेम म्हणे भूतमात्रांचे दया हृदय देवा. आमच्या देवाने दिलेला संदेश तो घेत घेत आपण पस्तीस वर्षापासून माझ्या देवाचा पताका झेंडा घेऊन दऱ्याखोऱ्यातून, खेड्यापाड्यातून, शहरामधून, पुरी पाटणे वगैरे या ठिकाणावर आपण देवाचा संदेश देत देत इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. अतिशय सुंदर प्रकारचं स्वागत आमच्या आदरणीय तपस्विनी ताई महंत श्री गोविंदराज बाबा यांची भक्त मंडळी, त्यांचे सहकारी यांनी केलेली आहे. बंधूंनो.
या वर्षीची पदयात्रा एवढी वेगानं प्रसारित झाली, त्याचं कारण काय? हे भाऊ आहे पवार, हे पवार गुरुजी,
लाईव्ह चालू आहे. हा
हा असं पवार गुरुजी, या पवार गुरुजीमुळे ज्यांचे त्यांचे फोन, म्हणजे एक दोन क्रिया तर त्यांच्या ह्या पाहिल्यामुळं तुम्हाला पाहिलं ना, तुमची अवकाळात डोक्यावर ओझ, उन्हात चालले, देवा हातामध्ये गाठी, म्हणजे किती तुमच्यामध्ये भाव आहे, श्रद्धा आहे, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांचं सुद्धा अंतःकरण श्रद्धावान झालं आणि त्यांना सुद्धा इच्छा झाली की आपण काहीतरी घासकुटका करावा. अशा ऑनलाईन क्रिया आल्या आणि आणल्या पाठवल्या, पण तुम्ही खरोखर खाल्ले बरं, तुम्ही ऑनलाईन नाही खाल्ले. हो, तुम्हाला चहा बिस्किट मिळाले म्हणजे मिळाले, पोहे मिळाले म्हणजे मिळाले, साबुदाणा मिळाला म्हणजे मिळाला. ऑनलाईन चालेल तसं नाही. म्हणून अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये आपण या ठिकाणी पोहोचला. कुठं वाद नाही, भानगड नाही, तंटा नाही. एवढ्या मोठ्या बाया, हा महिन्यातून एकदा तरी भांडण होत असेल घरी, नाही बाहेरच्याशी, पण त्यांच्याशी तर नक्कीच एकदा तरी माणूस रागवतोच दुरुस्त. एका बाईला ना लई भांडणाची सवय, म्हणजे तिला भांडण केल्याशिवाय जेवणच धकत नसत. म्हणजे पहिलं भांडायचं मग जेवायचं. पण भांडायचं कुठं, दूर जायचं जेव्हा राहायचं, मग शेजारच्याशीच भांडण, शेजारच्याशी भांडण. उठले की रोज भांडणं, जे सकाळी सात वाजता सुरू व्हायचे ते दहा अकरा बारा वाजेपर्यंत भांडण. केलेला स्वयंपाक तसाच जायचा, कोणी जेवत नसत, झोपून राहायचे. आणि मग हिचं पोट शांत झालं की मग यायची आणि पोटभर जेवायची आणि गोधडी घेऊन झोपायची. असं आठ दिवस झाले, शेजारी कंटाळून गेले. मग गेले सरपंचाकडे, अहो म्हणजे त्या बाईला काही सांगा, ती आमच्याशी रोज भांडते. म्हणजे भांडते, शेजार धर्म आहे, भांड्याला भांड लागतच असतं, होत असतं. आपण मग आठ दिवस झाले ना, म्हणजे हो द्या ना, पण आमच्याच घरी का? हा, मी आम्ही तिला म्हटलं, पण ती म्हटली मला भांडण केल्याशिवाय जेवणच धकत नाही, भूकच लागत नाही. मग भांडते तर भांडू द्या ना, पण मग आमच्याच घरी काहून? तुम्ही सरपंच आहे, एक ठराव घ्या आणि सगळ्या गावामध्ये लाईन फिरवा, नंबरवारी हो द्या ना भांडण. ठराव घेतला ग्रामपंचायत मध्ये, आज यांच्या घरी भांडण, उद्या कॅमेरावाल्याच्या घरी भांडण, असं चाललं ना. मग अरे भांडण, म्हातारी लट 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 कापू लागली. काय करू म्हणे बाई, आता म्हातारी भांडायला गेली, मला तर काही भांडता येत नाही. सुनबाई म्हणे आता तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे ना, मी बरोबर करते, तुम्ही शांत बसा. तुम्ही काय करशील म्हणे बाई, सगळं गाव वैतागून गेलं, थकलं. नाही नाही मी करते बरोबर. आले, तिने केली भांडायला सुरुवात. दोघींनी ठरवून टाकलं, बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. बोललं तर भांडण होईल का? होणार नाही. आणि म्हणून आली ती लागली शिव्या द्यायला, तुम्ही अशा तुम्ही तशा वगैरे. आता ते शिव्या देणं इथं काही बरोबर नाही, ऑनलाईन चालू आहे. हो, हिशोबाना शिव्या दिल्या देवाला, मी द्यायला काय हरकत आहे? म्हणजे भांडणार तो कोणाला द्यायचे नाही आपल्याला. खूप भांडली, खूप भांडली, एक नाही दोन नाही. लक्षात घ्या, मौन सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही जर शांत राहिले, कसा माणूस येऊ द्या तुमच्या अंगात, तुम्ही शांत राहिले तर काहीच करणार नाही. आणि लय भांडली, लय भांडली, एक नाही दोन नाही, पण भांडल्याशिवाय तिला जेवण तर केलं, भूक लागे ना, तिकडून पाहिजे ना प्रतिकार. असं करता करता दिवसभर बसली, पण त्या काही दोघी बोलायला तयार नाही. शेवटी दिवस मावळला. मग म्हणते बाई, हॅलो, आता हे स्पीकरवाल्याचं माझं झालं पाहिजे मला. मग काय झालं?
हे चालू आहे.
ते मौन धरलं नाही ना दोघींनी, माईक नाही मौन धरलं. आणि मग संध्याकाळची वेळ झाली, मग हळूच काय म्हणते, जाते बाई तर बघते बस. मग म्हणे विस्तू तरी दे, घरी गेल्यावर चूल पेटवावं लागेल. मग ती बाईला वाटलं आता ही मूडमध्ये, आता बोलायला काय हरकत नाही. ते म्हणे बरं. तिने आणला विस्तू, म्हणे आता घ्या विस्तू. म्हणे कशात घेता? टाका म्हणे माझ्या पदरात. ते म्हणे जळल ना, जळल तो घर जळल, तो नवरा जळल, तुझी सासू जळल, तुझे लेकरं जळतील, झालं सुरू. हे भांडण सुरू झालं की सात पिढ्याचा उद्धार. थर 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 थर. दीड तास भांडली कीर्तनासारखी. आणि मग घरी गेली, स्वयंपाक केला, जेवण. आता तिसऱ्या घरचा नंबर. मग तो लयच लट लट कापायला लागली सासू. आता काय करा बाई, आता काय करा. तिने अंगावर गोधडी घेतली, ती झोपून राहिली. म्हणे मी बाहेर येतच नाही. ती म्हणे तुम्ही घाबरूच नका, मी बरोबर करते. काय करते, शेजारी तशीच म्हणत होती. शेवटी तिचा सुद्धा तिने भांडण केलं, उद्धार केला सात पिढ्याचा.
ठीक आहे, आली. हे म्हणे कुठे गेली तुझी सासू? म्हणे नाही सासू आत्या, माझी सासू गेली म्हणे न्हाव्याच्या घरी. म्हणे कशासाठी गेली? म्हणे न्हाव्याच्या घरी कशासाठी जात असतात असं का म्हणे? मग मी काय कमी आहे का म्हणे? गेली गेली नाव्याच्या जवळ बसली. म्हणे काय कर म्हणे माझं कटिंग डोकं करायचं. ते म्हणे हो, तुला काय करायचं कर म्हणजे कर. गेले बा डोकं साफ. आले, कुठे गेली तुझी सासू? म्हणे आत्या माझी सासू डोक्याला शेंदूर लावलं आणि तुम्हाला घाबरून समोरच्या विहिरीमध्ये तिनं उडीच टाकली. एवढी तुम्हाला घाबरते म्हणे ती, उडी टाकली म्हणे विहिरीत. असं विहिरीत उडी टाकली, विहिरीत काय ती पाताळ जरी गेली तरी मी तिला शोधून काढत. असं आहे का म्हणे, विहिरीत जाते का? गेली विहिरीमध्ये पाती डोकावून तर तिचंच डोकं तिला दिसलं कपाळाला शेंदूर लावलेला. हा इथे येऊन बसली का, मी तुला सोडते होय. जशी वर उभी राहिली वरून जी उडी टाकली खाली ती गेली, पदयात्रा संपली पण आणखी आली नाही. हा अहंकार, अहंकार माणसाला कुठल्या स्तराला नेईल सांगता येणार नाही. आमच्या बी महिलांचे किंवा आमचे संन्यास घेताना बट कापल्या जातात, केस काढले जातात, पण इथं सात्विक भाव आहे, देवाच्या पदरात पडायचा. आणि म्हणून इथे काय जातो अहंकार आहे, मीपणा आहे, आणि त्याच्यामुळे माणूस त्या अहंकारापोटी स्वतःला विद्रूप करून टाकल, संपवून टाकल, पण माघार घेणार नाही. रावण गेला, दुर्योधन गेला, कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येईल. आणि म्हणून माणसानं माणसाच्या जीवनामध्ये संयम ठेवावा ही पदयात्रा सांगते. पदयात्रेमध्ये तुम्हाला ही जी माणसं कधी रागावलेली दिसते का? हा? बाबा रागवले, दादा रागवले दिसते का? काय मग आदर्श घ्यायचा की नाही आपल्याला? असेच भांडणं करायचे? म्हणून धर्म ज्या ठिकाणी आहे तिथे आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या. मग जात विसरायची, धर्म विसरायचा, पक्ष विसरायचा, राजकारण विसरायचं. नाही तर लोक नेमकं धर्म आला की राजकारण घालतात मला. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. आपला ध्येय एकच आहे, आम्हाला देव जोडायचा, देव झाला पाहिजे, देव माझा मी देवाचा. अशा प्रकारे या ठिकाणी आपली पदयात्रा संदेश देत असते. आणि म्हणून आजचा प्रवास काय थोडस दोन घास जास्त खाल्ले तर काही पोटाला जड होतं का? पण दोन पावलं आपण जास्त चाललो असेल काय फरक पडणार आहे? काहीच नाही. आणि म्हणून अशा प्रकारे बरं बाबाही तुमच्या सोबत चालले, म्हणून आतापर्यंत आपल्या नियोजित व्याख्यानमालेमध्ये नियोजित जे विषय होते ते विषय आतापर्यंत हाताळले गेले. उद्या हे धर्मसभा होणार आहे. आता उशीर झालेला आहे, तुम्ही थकलेले आहात आणि म्हणून या ठिकाणी जवळ या मुक्कामी आपण आलेलो आहोत. देवाने आपल्याला खरंच जवळ घ्यायला पाहिजे. कोणी घ्यायला पाहिजे? देव. देवाने जवळ घेतले की मग झालं, आपण राजे झालो. कैवल्य गडावर पोहोचलो, आपण राजे झालो. हा, आणि अशा जवळ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी श्री दत्तप्रभूंची वरदाने तुम्ही ऐकले परवा, आतापर्यंत आपल्याला माहित नव्हतं एका माणसाला तेवढं वरदान दिलं. श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने, किती सुंदर प्रकारचे व्याख्यान. बाबा या प्रवचनावरती एक स्पेशल फोन आला मला की किती सुंदर प्रकारचं विवेचन पदयात्रेमध्ये होतं. किती भाग्यवान लोक आहेत जे समोर बसून ऐकतात. आम्ही तर आपल्याला ऐकतो, पण समोर अधिकारी आणि अधिकारी जेव्हा सन्मुख असतात तेव्हा ऐकण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तो आनंद तुम्हाला मिळालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने भाग दुसरा या ठिकाणी विषयाला न्याय देतील आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर आचार्य श्री हरिकर बाबा महानुभावाश्रम तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. बाबांना विनंती करतो की बाबांनी बाबांचे विचार आणि बाबांचं आपण पुनश्च एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. आता काय, आज की रात शाम के नाम झाला उशीर इकडे तिकडे तर काय करणार बाबा. आता सव्वा आठ वाजले, पावणे नऊ वाजेपर्यंत अर्धा तास.